नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज स्पेशल व्हिडिओ घेऊन येण्याचं कारण म्हणजे दापोली तालुक्यापासून बुरोंडी हे जे दहा पंधरा किलोमीटरची समुद्रकिनारा आहे, तिथे भगवान परशुरामन यांची एकवीस फुटी मूर्ती बांधलेली आहे. तर त्या मूर्तीचा उद्देश म्हणजे इथून कोकण भूमीची जी निर्माण झाली तो निर्माता म्हणून भगवान परशुराम यांची तिथे मूर्ती स्थापन करण्यात आली. तर त्या मूर्तीच्या खाली जे पृथ्वीचा आकार जो केलेला आहे तिथे ध्यानधारणा करतात. आम्ही आज जाऊन पाहिले तर शांत असं वातावरण आहे आणि मस्तपैकी लोक तिथे जाऊन बसतात, मेडिटेशन करतात.
कशाला?
खूप असे पर्यटन लोक येतात, तिथे भेट देतात आणि त्या समुद्रकिनारी असणारे निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेतात. तर अशाच प्रकारची या व्हिडिओची म्हणजे या ठिकाणाची माहिती तुम्हाला मी देणारच आहे अजून एक पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण शॉर्ट व्हिडिओज मी अपलोड केल्यामुळे तुम्हाला इन डिटेल माहिती मिळेल. तर माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब एकदाच करा, कारण सारखे सारखे करून ते अनसबस्क्राईब होते. तर नक्की कमेंट करा पुढच्या व्हिडिओसाठी आणि व्हिडिओ कसा वाटला हेही मला नक्की कळवा आणि माहितीसाठी नेक्स्ट व्हिडिओ नक्की टाका.